नमस्कार, आज 10 जानेवारी संध्याकाळचे 7 वाजून गेले. तर आता आपण बघूया की पुढील काही दिवसामध्ये हवामान कसं राहणार आहे. पावसाचा जोर देखील ओसरणार आहे आणि उन्हाचा चटका देखील वाढणार आहे. तर अशा संपूर्ण बदलत्या हवामानामध्ये आपल्याला जी शेती आहे तर ती हवामान आधारित करावं लागणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा तरच आपल्या लक्षात येईल. सर्वप्रथम जर आपण बघितलं तर सध्याची परिस्थिती जी आहे ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर आणि जालन्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देईल अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यानंतर सातारा आणि सांगली त्यासोबत सोलापूरच्या पश्चिमी भागामध्ये देखील हलके थेंब देईल अशा प्रकारची स्थिती आहे आणि त्यानंतर नागपूरमध्ये देखील आहे. आणि आज रात्रीचा जर आपण अंदाज बघितला तर आज रात्री देखील पावसाचा जो अंदाज आहे तर आपण या अगोदर देखील वर्तवलं होतं अशा प्रकारचं कदाचित हवेची द्रोणीय स्थिती निर्माण होईल आणि त्याचप्रमाणे स्थिती निर्माण झालेली आहे. आणि उत्तरेकडे जे आहे तर नाशिक, धुळे, नंदुरबार या ठिकाणी वातावरणात पाहिजे तसे ढग या ठिकाणी नाही आहे, कारण की द्रोणीय स्थिती थोडीशी काहीशी पूर्वेकडे झुकलेली आहे आणि त्यामुळेच आज रात्री पुणे त्यासोबत रायगडचा दक्षिणेकडील विभाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, बुलढाणा, त्यासोबत अकोला, वाशिम, यवतमाळचा काही विभाग, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी रात्री पावसाचा अंदाज आहे. आणि यामध्ये खास करून अकोला, वाशिम, वर्धा या ठिकाणी उशिरापर्यंत रात्री पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर आता आपण बघूया की पुढील उद्यापासून पावसाचा जोर देखील ओसरणार आहे. त्यासोबत सकाळी सकाळी आपल्याला काहीसं ढग दिसतील, परंतु दुपारून चांगल्यापैकी वातावरण निवळणार आहे. तर काही ठिकाणी उत्तरेकडील विभागामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचा काही विभाग, पालघर या ठिकाणी, अहमदनगर तर सकाळपासूनच चांगल्यापैकी सूर्यदर्शन होईल. तर काही ठिकाणी दुपारून देखील सूर्यदर्शन होणार आहे, परंतु परवापासून वातावरणामध्ये मोठा बदल होणार आहे. उद्यापासून पाऊस थांबेल आणि काही ठिकाणी उन्हाचा चटका उद्या जाणवेल, पण परवापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे असेल तर चांगल्यापैकी कडक असं ऊन राहणार आहे. आणि ज्यामध्ये खास करून जो दक्षिणेकडील विभाग आहे रायगड, त्यासोबत पुणे, अहमदनगर, जालना, त्यानंतर अकोला, वाशिम, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, हिंगोली, परभणी, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली या संपूर्ण ठिकाणी उन्हाचा चटका जवळपास 33 अंश सेल्सिअसच्या वरतीच काही दिवस राहण्याचा अंदाज आहे. जवळपास 34 ते 35 अंश सेल्सिअसपर्यंत देखील जाईल. त्यामुळे शेतकरी बांधवांनी जे आहे तर आता पाऊस झालेला आहे आणि अचानक पाऊस उघडल्यानंतर अचानक उन्हाचा चटका जाणवल्यानंतर जे आपले भाजीपाल्यासारखे पिकं आहे किंवा इतर जे पिकं आहेत, खास करून कांद्यासारखं पीक आहे आता, तर यामध्ये अचानक उन्हाचा चटका जाणवल्यानंतर मर रोग देखील या ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपले ती जे प्रिव्हेंटिव्ह उपचार असतात तर ते त्वरित आता उद्यापासून करणं गरजेचं आहे, कारण की या कडक उन्हाचा आपल्या पिकांना फटका बसणार आहे. इतर भाजीपाला वर्गीय पीक आहेत त्यांना देखील याचा फटका बसणार आहे, कारण की तीव्र जे ऊन राहणार आहे जवळपास या संपूर्ण जिल्ह्यामध्ये तर 34 ते 35 अंश सेल्सिअसपर्यंत राहील आणि हे बरेच दिवस राहण्याचा अंदाज आहे. आणि उत्तरेकडे जे असेल नाशिक, अहमदनगरचा राहिलेला विभाग, ठाणे, पालघर, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोल्याचा राहिलेला विभाग, अकोल्यामध्ये खास करून उत्तरेकडे आणि बुलढाण्यामध्ये या ठिकाणी देखील उन्हाचा चटका तीव्रच राहील. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी तापमान जवळपास 32 ते 33. तर अति उत्तरेकडील जो विभाग आहे मध्य प्रदेशला लागून, कारण की आता राजस्थानमध्ये थंडीची तीव्र लाट येणार आहे, त्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडील विभागामध्ये काही सकाळच्या तापमानामध्ये देखील थंडी जवळपास 16 ते 17 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील आणि दिवसाचं जे ऊन आहे ते देखील जवळपास 30 ते 31च्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. कदाचित काही दिवसासाठी 32 देखील होईल. म्हणून अतिउत्तरेकडील विभागामध्ये थंडीचा उन्हाचा जो चटका आहे तर तो फारसा जाणवणार नाही, परंतु त्याच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खालील या ठिकाणी ऊन जाणवणार आहे. आता आपण बघूया सकाळची थंडी कशी राहील. सकाळची जी थंडी असेल तर जवळपास खास करून किनारपट्टी जी असेल तर ती गरमच राहणार आहे, जवळपास 34 ते 35. त्यानंतर अंतर्गत कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणी देखील सकाळची जी थंडी आहे तर जवळपास या ठिकाणी 18 ते 20, तर काही ठिकाणी 22 ते 24, खास करून कोल्हापूर, सांगली या ठिकाणी जे तापमान आहे किनारपट्टी तर जवळपास 18 ते 20, 22, 23पर्यंत या ठिकाणी तापमान जाणार आहे, 24पर्यंत देखील जाऊ शकतं. आणि याच्या अगोदर जसं उन्हाचा अंदाज दिलेला आहे त्याप्रमाणे पुणे, अहमदनगर, जालना, बुलढाणा, अकोला या संपूर्ण ठिकाणी जे तापमान आहे सकाळची थंडी 18 ते 20च्या दरम्यानच राहण्याचा अंदाज आहे. आणि उत्तरेकडील विभागामध्ये काही दिवशी सकाळी सकाळी फक्त थंडी जाणवेल, जवळपास 16 अंश सेल्सिअस किंवा 17 अंश सेल्सिअस, तर काही ठिकाणी अगदीच पहाटे पहाटे समजा 5, 5:30, 6 किंवा दिवस उगवण्याच्या आसपास जी थंडी असेल तर या ठिकाणी फक्त जाणवेल, रात्रभर थंडी काही जाणवणार नाही. जवळपास 18 ते 20च्या दरम्यान देखील तापमान राहील, तर कदाचित कधी कधी 16च्या आसपास एखाद्या दिवशी जाणवेल. अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थंडी ही गायब होणार आहे आणि उन्हाचा चटका देखील वाढणार आहे. त्यामुळे अशा वातावरणामध्ये आता आपलं पीक, आपल्याला गव्हासारखं पीक, कांद्यासारखं पीक, भाजीपाला याचं व्यवस्थित आपल्याला ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. खास करून कांदा आणि गहू या ठिकाणी बिघडण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी जे बुरशीनाशक असतील, कीटकनाशक असतील यांचा योग्य वेळी त्याचं फवारा घ्या, म्हणजे जेणेकरून ते पीक आपलं खराब होणार नाही. तर सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.